आव्हान पेलू आम्ही, आमच्यात आत्मविश्वास आहे. पायाखाली जमीन आणि पाठीशी आकाश आहे, जमिनीमध्ये पायरवणी सह्याद्री सारखा ताट आहे. जाऊन सांगा त्या विरोधी गद्दारांना, आता तुमची सुजात दादाशी गाठ आहे, आता तुमची सुजात दादा आंबेडकरांशी गाठ आहे. यानंतर ज्यांना आपण ऐकण्यासाठी जमलो आहोत असे आपले सर्वांचे नेते आदरणीय सुजात दादा आंबेडकर साहेब यांना विनंती करतोय की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि तसेच मंचावरती उपस्थित अरुंधतीताई शिरसाट, अविनाशदादा भोसीकर, तसेच आपले जिल्हाध्यक्ष कांबळेदादा, आपले तालुक्याचे अध्यक्ष राजूभाऊ कांबळे, खंडारेताई, ज्योतिपाल साहेब, तसेच मंचावरती उपस्थित सर्व मान्यवर, इथे उपस्थित माझ्या माता भगिनी, बंधू आणि या चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय लहूजी, जय मल्हार, अस्सलाम अलैकुम रहमतुल्लाहि बरकातू आणि जय भीम. मित्रांनो, आज आपण इथे जमलोय तर त्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीच्या पूर्वतयारीसाठी. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या कळमनुरीमध्ये निवडणूक लागली आणि आपल्या सर्वांना हे सुद्धा माहिती आहे की गेल्या लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये नक्की काय झालं. आणि मला आपल्याला आवर्जून सांगायचंय की लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये झालं ते झालं, आमदार खासदार कधीही आपली लोक नव्हती हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आपल्या हक्काची लोक, तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये फरक पडणारे असे निर्णय घेणारी लोक, तुमच्या मूलभूत गरजांवरती काम करणारी लोक ही स्थानिक स्वराज्य संस्थेचे उमेदवार असतात. हे झेडपीचे मेंबर्स असतात, हे पंचायत समितीचे मेंबर्स असतात आणि हे तुमचे नगरसेवक असतात. म्हणून मी तुम्हाला इथे उभं राहून एवढीच कळकळीची विनंती करतो की मागच्या निवडणुकीमध्ये झालं ते झालं, या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये कोणत्याही परिस्थितीत आपल्याला वंचित बहुजन आघाडीचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणायचे अशी मी आपल्या सर्वांना इकडे कळकळीची विनंती करतो. आणि मित्रांनो, हेच म्हणत असताना आपण सर्वांनी समजून घ्या की आमदार गेले, खासदार गेले, कितीतरी वेगळ्या सत्ता घेऊन गेल्या. पहिले काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता होती, मग भाजप शिवसेनेची सत्ता झाली, मग भाजप शिवसे मग काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेनेची सत्ता झाली, मग भाजप शिवसेना राष्ट्रवादीची काँग्रेसची सरकार झाली. पण तरी आपले प्रश्न सुटले का?
नळाचे प्रश्न सुटले का? पाण्याचे प्रश्न सुटले का? नाही. शेतीचे प्रश्न सुटले का? आरोग्याचे प्रश्न सुटले का? शिक्षणाचे प्रश्न सुटले का? नाही. आतापर्यंत जी लोक येतात ही लोक फक्त आणि फक्त स्वतःचे खिसे भरणं, स्वतःचे टेंडर काढवणं, स्वतःचे कॉन्ट्रॅक्ट भरणं याच्यासाठीच सत्तेमध्ये येतात. आता आपल्याला ह्या लोकांना उचलून सत्तेच्या बाहेर फेकायचंय आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये वंचित बहुजन आघाडीचेच उमेदवार निवडून द्यायचे, कारण आपल्याला अजून चांगलं पिण्याचं पाणी मिळत नाही, अजून शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमी भाव मिळत नाही, अजूनही तालुक्याच्या ठिकाणी गावाच्या ठिकाणी चांगले रस्ते मिळत नाही, अजूनही आपल्या कळमनुरीमध्ये एक चांगलं हॉस्पिटल उभं केलं नाही, जिल्हा परिषदेच्या शाळा ठिकठिकाणी बंद पडतायत. आणि ह्या परिस्थितीमध्ये आपले आमदार काय करतात? आपले आमदार त्यांचा दंड ठोकतात. आता या दंड ठोकणाऱ्या आमदाराला ठोकून काढण्याची जबाबदारी तुमच्या सर्वांची. एकदा नडून तरी बघा, एकदा नडून तरी बघा. लांबन ओरडणारी लोक असतात ती चावत नाहीत, लक्षात ठेवा. नुसतं दहशत निर्माण करणार, भीती निर्माण करणार. तुम्ही एकदा खेटलात आमदाराला की तो बरोबर पळी घरी जाऊन बसणार, हे लक्षात ठेवा. आणि तुम्ही नडून बघा. पुढे काय मदत लागली, पोलीस प्रशासनाची लोक आली किंवा त्यांच्या पक्षाची लोक आली तर मला फोन करा, त्यांना बघून घेण्याचं काम हे मी बरोबर करून घेतो. एका बाजूला आपले आमदार, दुसऱ्या बाजूला आपले मागचे जे आमदार होते, एका हॉस्पिटलमध्ये मृत्यू झाला म्हणून एका आदिवासी समाजाच्या डीनला संडास धुवायला लावणारे आपले हे माजी खासदार होते. आणि ह्या परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांना आता ह्या सगळ्यांना बाहेर फेकायचंय आणि वंचित बहुजन आघाडीचेच उमेदवार निवडून आणायचे, कारण आपले प्रश्न, आपल्या मूलभूत गरजा आणि आपल्या दैनंदिन जीवनमध्ये ज्या गोष्टींनी फरक पडतो त्या फरक पडणाऱ्या गोष्टी ह्या आमदार खासदाराच्या हातात नसतात, ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्याच लोकांच्या हातामध्ये असतात. आणि म्हणून मी आपल्याला सर्वांना सांगतो की वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते उभे राहणार आहेत आणि आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की जास्तीत जास्त मतांनी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना झेडपी असेल, नगर परिषद असेल, नगरपालिका असेल किंवा पंचायत समिती असेल, जास्तीत जास्त मतांनी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना, उमेदवारांना निवडून द्यायची जबाबदारी ही तुमच्या सर्वांच्या खांद्यावरती. कारण आतापर्यंत जी लोक सत्तेमध्ये आली त्यांनी फक्त स्वतःचे खिसे भरणं आणि आपल्या सर्वांना लुटून खाण्याचं काम केलंय. आणि जर हे आपल्याला बंद करायचं असेल तर आपल्याला आपल्या हक्काची, आपल्यासाठी उभे राहणारी, आपल्यासाठी लढणारी आणि त्याचबरोबर एका हाकेवरती आपल्या मागे धावून येणारी लोक पाहिजेत. आणि ही लोक वंचित बहुजन आघाडीमध्येच मिळणार आहेत तुम्हाला, अजून कुठेही मिळणार नाहीत, हे आपण सर्वांनी समजून घ्या. आणि दुसऱ्या बाजूला आपण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय चाललंय ते समजून घ्या.
आपल्या सर्वांना डॉक्टर संपदा मुंडेंचं नाव माहिती असेल. डॉक्टर संपदा मुंडेंचे मृत्यू कसा झाला मी ह्याच्यामध्ये घुसणार नाही, पण डॉक्टर संपदा मुंडेंच्या मृत्यूनंतर काय झालंय आपण समजून घेतलं पाहिजे. डॉक्टर संपदा मुंडेंच्या मृत्यूनंतर एक गोरे नावाचे खासदार खूप अतिशय घाणेरडं वक्तव्य करतात. महिला आयोग जे महिलांच्या सुरक्षेसाठी उभं राहिलं पाहिजे ते महिला आयोग येऊन डॉक्टर संपदा मुंडेंचं कॅरेक्टर असॅसिनेशन करतात, त्यांच्या कॅरेक्टरवरती प्रश्न निर्माण करतात. डॉक्टरांचे डॉक्टर संपदा मुंडेंचे चॅट, त्यांच्याबद्दल गोपनीय माहिती आणि त्यांची व्यक्तिगत माहिती ही अख्ख्या राज्यासमोर कशी बाहेर येते हा माझा महिला आयोगाला खूप महत्वाचा प्रश्न आहे. दुसऱ्या बाजूला जे गोरे घाणेरडं वक्तव्य करतात त्यांचं पाठ राखण करायला बरोबर देवेंद्र फडणवीस समोर येतात. तर आपण समजून घ्या की जेव्हा एका बहुजन समाजातली महिला पुढे येऊन शिकते, सवरते, डॉक्टर होऊन पुढे येते, मेडिकल ऑफिसर म्हणून काम करायला लागते आणि तिकडच्या प्रस्थापितांच्या बळजबरीपणाला, तिकडच्या प्रस्थापितांच्या दबावाला झुकायला नकार देते, तेव्हा इकडची बीजेपीची व्यवस्था त्या डॉक्टरांचा मर्डर करते आणि त्याच्यानंतर त्या डॉक्टरांचं कॅरेक्टर असॅसिनेशन करून त्यांच्या कॅरेक्टरवरती प्रश्न चिन्ह उपस्थित करून त्या व्यक्तीला संपवायचा प्रयत्न करते. हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आणि ह्या परिस्थितीमध्ये जर डॉक्टर संपदा मुंडेंसाठी कोणी आवाज उचलला असेल तर तो फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी, अजून कोणी नाही. बाळासाहेब आंबेडकरांनी फलटणमध्ये जाऊन डॉक्टर संपदा मुंडेंच्या घरच्यांना भेट दिली होती आणि दुसऱ्या बाजूला महाराष्ट्रामध्ये महिला आयोगावरती मोर्चा काढणारा एकमेव पक्ष म्हणजे वंचित बहुजन आघाडी. उत्कर्षाताई रुपवते वंचित बहुजन आघाडीच्या राज्याच्या प्रवक्ता, स्नेहलताई सोनी वंचित बहुजन आघाडीच्या मुंबई प्रदेशच्या अध्यक्ष, या दोघींच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन महिला आघाडीने महिला आयोगावरती मोर्चा काढला आणि हा एकमेव मोर्चा होता जो संपदा मुंडेंसाठी या महाराष्ट्रामध्ये काढला गेला होता. आणि दुसऱ्या बाजूला मला एक प्रश्न विचारायचा आहे, देवेंद्र फडणवीसांना प्रश्न विचारायचा आहे जे म्हणतात की बीजेपीचा डीएनए हा ओबीसी. मला गोपीचंद पडळकरांना प्रश्न विचारायचा आहे, मला छगन भुजबळांना प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही स्वतःला बहुजनांचे नायक म्हणवता, पण जेव्हा एका बहुजनांच्या मुलीवरती, एका बहुजन समाजाच्या डॉक्टरवरती अन्याय अत्याचार होतो तेव्हा तुम्ही का बिळात लपून बसता, तुम्ही त्यांच्या संरक्षणासाठी का पुढे येत नाही, हे आज इकडच्या जनतेला सांगून ठेवा. भाजप कितीही म्हटलं की त्यांचा डीएनए ओबीसी आहे, ते खोटं बोलतायत हे लक्षात घ्या. भाजपचा डीएनए हा ओबीसी नाही, भाजपचा डीएनए हा मनुवादी आहे, मनुवादी.
आणि या मनुवाद्यांना कसं ठेचायचं हे इकडच्या आंबेडकरवाद्यांना बरोबर जमतं. आणि दुसऱ्या बाजूला मला अजून एक गोष्ट बोलायची की आपल्या सर्वांना माहिती असेल, मागच्या दोन वर्षात तीन वर्षामध्ये मराठा आरक्षण आणि कुणबी कोट्यातनं मराठा आरक्षण ह्याच्यावरती एक खूप मोठा वाद पेटला. अविनाश दादांनी ह्याच्याबद्दल चांगल्यापणे आपल्या सर्वांना सांगितलं होतं, पण मला एक गोष्ट सांगायची की जेव्हा इतिहासामध्ये मराठा आरक्षणाची माहिती लिहिली जाईल तेव्हा ती पाच स्टेप्स मध्ये लिहिली जाणार आहे. किती स्टेप्स मध्ये? पाच. पहिली स्टेप असणार आहे की भाजपनी ओबीसीचा कोटा पातळ केला आणि एक फालतू तकलादू जी आर काढून ओबीसी मध्ये मराठ्यांना आरक्षण देण्याचा प्रयत्न केला. दुसरी स्टेप अशी असणार आहे की कुणबी प्रमाणपत्र लग्नाच्या पत्रिकेसाठी किंवा एबी फॉर्म असल्यासारखे प्रस्थापित श्रीमंत मराठ्यांना कुणबींचे प्रमाणपत्र इकडच्या भाजप सरकार वाटत सुटली. तिसऱ्या बाजूला ओबीसींची जागा घेऊन ओबीसींच्या ठिकठिकाणी या श्रीमंत मराठा उमेदवारांना उभं करणार भाजप. चौथी स्टेप, श्रीमंत मराठ्यांना उभं करून ओबीसींचं आरक्षण खतम करणारा पाऊल घेणारे भाजप. आणि पाचव्या टप्प्यावरती इकडच्या शाहू फुले आंबेडकर वाद्यांच्या डोक्यावरती श्रीमंत मराठ्यांना प्रस्थापित करणारे हे भाजप आहे. आणि जेव्हा आपण ह्या पाच स्टेप्स बघू तेव्हा इतिहास दुसऱ्या बाजूला हे सुद्धा लिहिल की ह्या महाराष्ट्रामध्ये असं एकमेवच व्यक्ती होतं, या महाराष्ट्रामध्ये असे एकच नेते होते जे दिवस रात्र हे म्हणत राहिले की ओबीसीचं ताट आणि मराठ्यांचं ताट वेगळं राहिलं पाहिजे. बाळासाहेब नेहमी म्हणायचे की ओबीसीचं ताट आणि मराठ्यांचं ताट वेगळं राहिलं पाहिजे. आणि त्यांचं हे सुद्धा म्हणणं होतं की गरीब मराठ्यांना, रयतेच्या मराठ्यांना, श्रीमंत मराठा नाही, शिवाजी महाराजांचा मराठा, निजामी मराठी मराठा नाही, संभाजी महाराजांचा मराठा यांना आरक्षण दिलं पाहिजे, पण या निजामी श्रीमंत प्रस्थापित मराठ्यांना आरक्षण दिलं नाही पाहिजे. ही भूमिका घेऊन लढत होतं तर ते फक्त आणि फक्त बाळासाहेब. आणि म्हणून जेव्हा इतिहासामध्ये ओबीसी आरक्षण आणि मराठा आरक्षणाच्या वादाचा जेव्हा नमूद केलं जाईल तेव्हा इतिहास हे गवाह राहील की ह्या महाराष्ट्रामध्ये ओबीसींचं आरक्षण वाचवणारा एकमेव नेता होता, तो म्हणजे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर. आणि हेच बोलत असताना मला इकडे मुसलमान बांधव आहेत त्यांच्यासाठी एक गोष्ट सांगायची की आज तक हमने कांग्रेस को वोटिंग दी, लेकिन कांग्रेस ने सिर्फ और सिर्फ हमारा इस्तेमाल किया.
अड़तालीस सीट है महाराष्ट्र में, अड़तालीस सीट्स में एक भी लोकसभा का उम्मीदवार मुसलमानों का कांग्रेस ने नहीं खड़ा किया। दो सौ अठासी सीट्स है विधानसभा में, दो सौ अठासी सीट्स में सिर्फ बारह सीटों पे मुसलमान कैंडिडेट ये कांग्रेस के टिकट पे खड़े हुए। तो आप समझ लो कि कांग्रेस हमें सिर्फ वोट मारने की मशीन समझती है, लेकिन वो हमें चुन के आने की, खड़े रहने की और जीतने के काबिल नहीं समझते ये आप खड़े हो। और दूसरी तरफ ये वंचित बहुजन आघाड़ी है, जिन्होंने से अड़तालीस में से आठ या बारह कैंडिडेट ये मुसलमान के दिए थे और विधानसभा के टाइम पैंतीस कैंडिडेट मुसलमानों के पहले लिस्ट में जाहिर करने वाली पार्टी थी, तो वो वंचित बहुजन आघाड़ी थी। महाराष्ट्र के इतिहास में अगर जिला परिषद अध्यक्ष कोई मुसलमान महिला बनी है तो वो अकोला के जिला परिषद में बनी है, साबिया दीदी अंजुम है नाम उनका। और इसीलिए मैं बोलता हूं कि मुसलमानों को जब जब नुमाइंदगी देनी होगी, मुसलमानों को जब जब पॉलिटिकल पावर देना होगा और मुसलमानों को जब जब पॉलिटिकल अस्तित्व खड़ा करना होगा, तो आपके लिए सिर्फ एक ही पार्टी है, वंचित बहुजन आघाड़ी, क्योंकि और कोई आपके लिए खड़ा नहीं होने वाला। सब आपका इस्तेमाल करने वाले, सब आपके वोट लेने वाले और सब खुद के घर में ही टिकट देने वाले, ये आप बात समझ लो। लेकिन यहां वंचित बहुजन आघाड़ी है जिन्होंने महाराष्ट्र में सबसे ज्यादा मुसलमानों को टिकट देने का काम किया। दूसरी बात मैं ये बोलना चाहता हूं कि जब जब मुसलमान समाज पे अन्याय अत्याचार हुआ, जब जब मुसलमान समाज पे जुल्म जाती हुई, तब एक शख्सियत हमारे लिए खड़ी हुई, वो है जनाब अली प्रकाश अंबेडकर। आप याद करके देखो, जब महाराष्ट्र में टीपू सुल्तान के स्टेटस रखने के लिए लोगों को अरेस्ट किया जा रहा था, तब वे वंचित बहुजन आघाड़ी थी जिन्होंने हमारे स्टेज पर टीपू सुल्तान का फोटो लगाया। छत्रपति शिवाजी महाराज, डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर, छत्रपति शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, इन सब के साथ में टीपू सुल्तान का फोटो लगाया, वो फोटो को हार डाला और यहाँ के पुलिस प्रशासन को चैलेंज दिया कि अगर तुम में हिम्मत है तो हम पे एक्शन लेके दिखाओ, मुसलमान नौजवानों को हाथ नहीं लगाने। पिछले महीने में जलगांव में एक सुलेमान शेख नाम का बच्चा मारा गया, उसकी मॉब लिंचिंग कर दी गई। वहां के बीजेपी के प्रास्थापित नेता के गुंडों ने उसका मर्डर किया था, इसलिए कोई सामने आने को तैयार नहीं था। अगर वहां पे सबसे पहले कोई गया था और सुलेमान शेख के लिए अगर कोई कोर्ट में जाके केस रजिस्टर किया था, तो वो सिर्फ और सिर्फ वंचित बहुजन आघाड़ी और कौन सी पार्टी नहीं। और जब महाराष्ट्र में मॉब लिंचिंग का सिलसिला चल रहा था, तब वो बाला साहब अंबेडकर थे जिन्होंने ये बोला कि महाराष्ट्र की विधानसभा में एक मॉब लिंचिंग के खिलाफ बिल आना चाहिए, और उनकी ये जिद थी कि उस बिल का नाम मोहम्मद पैगंबर रख दिया जाए। और दूसरी तरफ मैं ये भी कहना चाहता हूं कि जब औरंगजेब के स्टेटस रखने के लिए नौजवानों को अरेस्ट किया जा रहा था, जब औरंगजेब के स्टेटस करने रखने के लिए नौजवानों को पुलिस उठा रही थी, तब वो बाला साहब आंबेडकर थे जिन्होंने हिम्मत दिखा के औरंगजेब के मजार पे गए, फूलों की चद्दर चढ़ाई और बोला पुलिस प्रशासन को, ये बच्चे तो सिर्फ स्टेटस रख रहे, ये बच्चे तो सिर्फ फेसबुक पे अपडेट डाल रहे, अगर तुमको अरेस्ट करना है तो मुझे करो. ये हिम्मत दिखाने वाले बाला साहब आंबेडकर थे. और मैं दूसरी तरफ बोलना चाहता हूं धर्मांध हिंदू लोगों को, कट्टर हिंदुत्ववादी लोगों को, जो सिर्फ वो एक औरंगजेबचा फोटो घेऊन राजकारण करायचं बघतात, त्या कट्टर हिंदुत्ववादी लोकांना पण मला एक गोष्ट सांगायची आहे की जेव्हा कोरोना काळामध्ये महाराष्ट्रामधले तमाम मंदिरं बंद पडली होती, तेव्हा पंढरपूरचे मध्ये आंदोलन करून विठोबाचं मंदिर उघडणारे सुद्धा बाळासाहेब आंबेडकर होते. म्हणून जेव्हा कोणत्याही जातीवरती, धर्मावरती अन्याय होतो, तेव्हा एक पक्ष आपल्यासाठी उभा राहतो, एक ताकद आपल्यासाठी उभं राहते, त्याचं नाव आहे बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना जाता जाता एवढीच विनंती करतो, म्हणून मी जाता जाता आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, विधान परिषद असो, नगर परिषद असो, नगरपालिका असो किंवा महानगरपालिका असो, आपल्या हक्काची लोक, आपल्यासाठी लढणारी लोक ही वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आहेत आणि आपण सर्वांनी त्यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावं, एवढी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि जाताना अजून एक मुद्दा सांगायचा मला, एकच मुद्दा, की स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, आपल्या सर्वांच्या खांद्यावरती जबाबदारी आहे. आपणच आपल्या वॉर्डमध्ये, गणामध्ये, गटामध्ये, घरोघरी जावा. शेवट जय भीम, जय संविधान.